Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अहो, मी न्याहारीला डबा भरलाय, अजून तुम्ही असंच बसलाय?
अगं कारभारने, एवढ्या लवकर जाती कुठं?
अहो, मी एकटी जात नाही, तुम्ही पण येताय माझ्यासोबत.
अगं पण जायचं कुठं?
आपल्या जवळ भव्य कृषी प्रदर्शन भरलंय, तिथंच जायचंय.
अगं वय वय, माझ्या पण डोसक्यात होतं कृषी प्रदर्शनाला जायचं. चल मग आपण दोघं जोडीने जाऊयात.
शिवारात राबणारा बोले बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा. माय बहिणीची आली काळजाची हाक, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा.
सर्व शेतकरी बंधूंसाठी आग्रहाचं आणि आपुलकीचं निमंत्रण.
शरद कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस.
इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आयोजित देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शरद कृषी महोत्सव, भव्य कृषी प्रदर्शन व शेतकरी मेळावा.
दिनांक तेरा फेब्रुवारी पासून सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत.
भव्य उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक तीन वाजता होईल.
शुभ हस्ते माननीय श्री रोहित दादा पवार, आमदार, कर्जत जामखेड.
शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सांस्कृतिक कार्यक्रम होईल.
विशेष उपस्थिती माननीय श्री युगेंद्र दादा पवार, खजिनदार, विद्या प्रतिष्ठान.
शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कृषी तंत्रज्ञान चर्चासत्र होईल.
विषय आहेत ए आय तंत्रज्ञानावर आधारित ऊस शेती,
केळी लागवड व नियोजन.
दूध धंद्याच्या बाबतीत गायींचा भाकळकाळ कमी करणे याबाबत सुधारित तंत्रज्ञान.
या सर्व सुधारित तंत्रज्ञानाचा सर्व शेतकरी बांधवांनी अवश्य लाभ घ्यावा ही विनंती.
विशेष उपस्थिती माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.
माननीय श्री राजेंद्रदादा पवार, चेअरमन, बारामती ॲग्रो.
रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक बारा ते दोन वाजेपर्यंत.
महिला व मुलींसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होईल. शरदचंद्रजी पवार विचार मंच आयोजित शालेय व खुला गट चित्रकला व निबंध स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ होईल.
शुभ हस्ते महासंसद रत्न माननीय सौ सुप्रियाताई सुळे, खासदार, बारामती लोकसभा.
प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर श्री अमोलजी कोल्हे, खासदार शिरूर लोकसभा.
माननीय राजवर्धन दादा पाटील, संचालक, कर्मयोगी सहकारी साखर कारखाना.
माननीय अंकिताताई पाटील ठाकरे, माजी सदस्य, जिल्हा परिषद पुणे.
आणि इतर मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रम होईल व त्यानंतर समारोप समारंभ होईल.
तरी सर्व शेतकरी बंधू भगिनींसाठी अत्याधुनिक शेती तंत्रज्ञान, शेती अवजारे,
बी बियाणे, खते, पशुखाद्य, दूध उद्योग इत्यादींचे विविध नामांकित कंपन्यांचे स्टॉल,
मनोरंजनासाठी खेळणी
व कृषी उत्पादनांचे दोनशे एकावन्न स्टॉल्स,
कृषी तंत्रज्ञानाविषयी चर्चासत्र,
गृहोपयोगी वस्तूंचे स्वतंत्र दालन,
खाऊ गल्लीचे भरपूर स्टॉल्स.
तरी परिसरातील सर्व शेतकरी बंधूंनी, नागरिकांनी, ग्रामस्थांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या शरद कृषी महोत्सवाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
कार्यक्रमाचे ठिकाण शंभर फुटी रोड, नवीन तहसील कचेरी शेजारी, इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री महारुद्र पाटील, कार्याध्यक्ष, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार.
कार्यक्रमाचे प्रायोजक सोनाई ग्रुप, बारामती ॲग्रो पशु आहार,
दूधगंगा, नेचर डिलाइट, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन.
Event management by Utility Events.
सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.